म्हसवड येथील लाईफलाईन ICU multispeciality हॉस्पिटलमध्ये आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसह सर्व रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सेंटर सुरू, तर लहान मुलांसाठी देखील NICU centre सुरू. तसेच आमच्याकडे नवजात शिशु आणि लहान मुलांचे आजार यासह मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया, 24 तास आपत्कालीन सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टर व सेवाभावी स्टाफ उपलब्ध. आमचा पत्ता: सातारा पंढरपूर रोड, म्हसवड. संपर्क 8087808039, 9073224740.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील अनेक गावांमध्ये महिला पोलीस पाटलांची नेमणूक झाली असली तरी प्रत्यक्ष कारभार मात्र त्यांच्या पतींकडेच असल्याचं चित्र दिसत आहे. गावोगावी महिला पोलीस पाटील कागदोपत्री हजेरी लावतात, पण शासकीय कामकाज, बैठकांना उपस्थिती, निर्णय प्रक्रिया, तडजोडीचे काम यामध्ये त्यांचे मिस्टरच पुढे सरसावून भूमिका बजावतात. शासनाने महिलांना प्रोत्साहन मिळावं, त्या ग्राम शांततेत सक्रिय सहभागी व्हाव्यात यासाठी पोलीस पाटील पदावर त्यांची नेमणूक केली. मात्र वास्तवात सत्ताधारी सावलीतल्या मिस्टरांचा कारभार सुरू असल्याची चर्चा तालुक्यात रंगली आहे. अनेक गावांमध्ये महिला पोलीस पाटील नेमणूक झाल्या असल्या तरी प्रत्यक्ष कामकाज त्यांच्या पतींकडून पार पाडले जात असल्याचे वास्तव समोर येत आहे. यामुळे महिला सक्षमीकरणाचा उद्देश फोल ठरत असून प्रशासनालाही अडचणींचा सामना करावा लागत आहे. गावातील तक्रारींची सुनावणी, वाद सोडवणे, ग्रामसभा, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन आणि बैठकींना उपस्थिती, पोलीस खात्याशी थेट संवाद अशा जबाबदाऱ्या प्रत्यक्ष महिला पोलीस पाटील न पार पाडता त्यांच्या पतींकडून होत असल्याने अनेक ठिकाणी दुसऱ्याचे अधिकार दुसऱ्याची जबाबदारी अशी विचित्र परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे प्रशासनाला अशा घटनांमुळे निर्णय प्रक्रियेत अडथळे निर्माण होत असून आदेश अंमलबजावणी करताना गोंधळ उडतो आहे. नागरिकही या प्रकारावर नाराजी व्यक्त करतायत. ग्राम शांततेच्या दृष्टीने महत्वाचे असलेले पोलीस पाटील पद जर कागदोपत्री महिलांकडे आणि प्रत्यक्षात पुरुषांकडे राहत असेल तर शासनाचा महिला सबलीकरणाचा उद्देश धुळीस मिळत असल्याची चर्चा सुरू आहे. या प्रकरणामुळे महिला पोलीस पाटील या फक्त नावापुरते असून त्यांचे अधिकार आणि जबाबदाऱ्या प्रत्यक्षात त्यांच्या पतीकडेच गेल्याची खंत ग्रामस्थ व्यक्त करतायत. त्यामुळे शासनाच्या या निर्णयाचा मूळ उद्देश फोल ठरल्याचं बोललं जात आहे. गावातील वाद मिटवणे, कायदा सुव्यवस्था सांभाळणे, विविध शासकीय उपक्रमात सहभाग घेणे ही पोलीस पाटलांची जबाबदारी असते. मात्र अनेक ठिकाणी या जबाबदाऱ्या महिलांच्या अनुपस्थितीमुळे त्यांच्या पतींकडूनच पार पाडल्या जातात. त्यामुळे शासनाचा महिला सक्षमीकरणाचा हेतू केवळ नावापुरता ठरत आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये नाराजी असून प्रशासनालाही अशा परिस्थितीत गोंधळाचा सामना करावा लागत आहे. महिला पोलीस पाटील प्रत्यक्ष कामकाजात सक्रिय झाल्यास ग्राम शांततेसह महिला नेतृत्वाला खरी चालना मिळेल, अशी अपेक्षा नागरिकांकडून होत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.